नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 9 HP back rotor याची पूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याला सेंटर रोटर पण बसतं, एक नंबरला ठेवलेलं आहे. तसेच आपल्याकडे कापणी यंत्र पण आहे. सोयाबीन, गहू, मूग, उडीद कापता येतं त्यानी. हे आहे आपलं 9 HPचं पावर विडर. सेल्फ स्टार्ट आहे, सिंगल ब्रेक आहे, बॅक रोटर आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या सहाय्याने आपण उसाला भरणी करण्यासाठी, नंतर त्याच्यामध्ये या आपल्या पॉवर विडरनं कुळं, वखर, माती लावणे, सरी काढणे, बेड तयार करणे, तीन कुळव चालवणे किंवा पणजी असेल, मोगडा असेल, सर्व कामे करू शकतो. हे पुढे ठेवलेले जे रोटर आहेत, एक रोटर आहे एक नंबरचं भुगा करण्यासाठी, दोन नंबरचं भुगा करण्यासाठी बॅक रोटरला बसतं आणि एकदम मागचं जे आहे ते भरणी करण्यासाठी उसाला. नंतर आपल्याकडे पॉवर टिलर पण आहेत किर्लोस्करचं, पाहू शकता आपण, 15 HP मध्ये येतं. जाधव यांचे रोटावेटर पण आहेत आपल्याकडे. हे हायड्रोलिक वखरेचे दांडे खाली वर करायचे, पाहू शकता तुम्ही, होलवर कमी जास्त करता येते. नंतर त्याला हुक पण आहे पुढं. लोखंड टायर पण एकदम जाडमध्ये आहेत, पाहू शकता. बॅटरी दिलेली ही सेल्फची त्याला, सेल्फ स्टार्टमध्ये बॅटरी येते, एकदम मोठ्या साईजची येते. नंतर हे स्विच दिलेलं आहे चालू करण्यासाठी आणि मशीनची क्वालिटी एकदम हेवी दिलेली कंपनीनं. मल्टी क्लच सुद्धा दिलेलं आहे ह्याला. मशीन हातातून सुटली की डायरेक्ट थांबते. पाहू शकता, सिंगल ब्रेक दिलेली हे अलीकडल्या साईडचं एक, पलीकडल्या साईडचं एक, पाहू शकता.